काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली. आणि मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं. ते सरमाडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी दोन चार कनिंग भरतात बा पैसे. याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, 100% नाही, ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड याचं वारंवार नाव हे समोर येत होतं, परंतु आता एक नवीन CCTV footage समोर आला आणि त्या CCTV फुटेजमुळे आता धनंजय मुंडे यांचं नाव देखील चर्चेमध्ये यायला लागलं आहे. जसं जसं वाल्मिक कराड याचं नाव संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये येत आहे, तसं तसं धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे. धनंजय मुंडे यांचा अगदी जवळच असलेला हा वाल्मिक कराड, या वाल्मिक कराडने अफाट प्रॉपर्टी धनंजय मुंडे यांच्या जीवावरती कमवली आणि तीच प्रॉपर्टी ही धनंजय मुंडे यांचीच आहे, असे उद्गार थेट जरांगे पाटील यांनी केले आहेत. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे यांना चांगलं टार्गेट केलं आहे. ह्या टोळ्या मात्र धनंजय मुंडे याच्या टोळ्या आहेत. या धनंजय मुंडे त्यांच्या समाजाला खाली पाहायची वेळ आली. या वाल्मिक कराडला सुट्टी द्यायची नाही. या वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या जीवावरती अफाट प्रॉपर्टी कमवली आणि ती प्रॉपर्टी वाल्मिक कराडची नसून या धनंजय मुंडेचीच आहे, असे थेट सवाल जरांगे पाटलांनी केले आहेत. एक CCTV footage समोर आला आणि या CCTV फुटेजमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपी एकाच फ्रेममध्ये दिसून आले. याच्यामध्ये राजेश पाटील PI हे देखील दिसून आले. मग आता जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला आहे, तुमच्याच खात्यातील लोक, तुमच्याच खात्यातील मंत्री, मग जनतेने जगायचं कसं? ह्या धनंजय मुंडेंच्या लाभार्थी टोळ्या आहेत, या धनंजय मुंडेला बडतर्फ केलं पाहिजे, असे अनेक सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केलेत.
काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली. आणि मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं. ते सरमाडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी इतकी दोन चार कनिंग भरतात बा पैसे. याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही जी, 100% नाही, ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे.
जरांगे पाटील असंही म्हणतात, जेव्हा हत्या झाली तेव्हा ह्या आरोपींनी एका मंत्र्याला नक्कीच फोन लावले आहेत, त्यांचे CDR काढले पाहिजेत. परंतु देवेंद्र फडणवीस आता हे प्रकरण गांभीर्याने घेणार का? जर खरोखरच आरोपींचे CDR काढले तर एक मोठा मंत्री या जाळ्यामध्ये अडकू शकतो का? परंतु असं होत नाही. आता मात्र या चर्चेला अजून उधाण आलं आहे. हा CCTV footage समोर आला आणि महाराष्ट्रभर खळबळ उडाली आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.